तुमचा पगार किती, तुम्ही बोलताय किती? मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संस्कृतीचं आणि समर्थ समृद्ध परंपरेचं आता पुरतं वाटोळं झालेलं आहे. सुसंस्कृत राजकारणाची भाजपनं पुरती वाट लावलेली आहे, पण अजून सुद्धा काही नेत्यांना ती खुमखुमी आहे. आणखी ही उरली सुरली संस्कृती रसातळाला नेण्याचं काम भाजपातले काही नेते इमाने इतबारे करताना दिसत आहेत. बघा, कोणालाही कोणालाही शरम वाटावी अशा पद्धतीचं बेशरम लाज आणणारं वक्तव्य भाजपातले काही लोक करीत सुटलेले आहेत. त्यामुळं भाजपाची तरी नाचक्की होतच आहे हो, पण राजकारणाची पातळी कुठल्या कुठं जाऊ लागलेली आहे. अहो बघा, आपली उंची काय, आपली योग्यता काय, म्हणजे खरं तर योग्यता वगैरे शब्द नव्हे, लायकीच म्हणायला हवं, पण आपण तसं नाहीये म्हणत. पण आपली क्षमता, आपली कुवत ओळखून तरी या नेत्यांनी बडबडायला हवं की नको? भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर बघा नेहमी शरद पवार यांच्यावर बोलत सुटलेले असतात. शरद पवारांना तर त्याचा काही फरक पडतच नाही हो, पण लोक हसत असतात. कोणावर हसतात? जे कमी उंचीचे, योग्यता नसलेले लोक शरद पवारांच्याबद्दल बोलायला उठतात. अहो, आपली नाचक्की होते हे सुद्धा यांना कळत नसावं. नाही, ठीक आहे, मान्य आहे, जो तो आपल्या योग्यतेप्रमाणे, आपल्या कुवतीप्रमाणे आणि आपल्यावरच्या संस्काराप्रमाणे बोलत असतो, पण आता ते ऐकणाऱ्यांना सुद्धा नकोसं वाटायला लागलेलं आहे हो. गोपीचंद पडळकर जे, जे जयंत पाटील यांच्या संदर्भात बोलले, त्यामुळे उभ्या महाराष्ट्रामध्ये जयंत पाटलांची नाही मित्रांनो, या पडळकरांची छितू झाली. अर्थात त्याची त्यांना सवयही झाली असावी कदाचित, त्यामुळे त्यांना याचं काही वाटत असेल नसेल आपल्याला माहीत नाही, पण त्यांच्या अशा बेताल वक्तव्याची झळ देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचली. आणि या देवेंद्र फडणवीसांचं यांना तरी काय घेऊन बसायचं, सगळं काही गोल मटोल बोलणं, खोटं खोटा इशारा, तेवढ्यापुरतं तेवढं सगळं काही. आताही ते म्हणाले पडळकर यांचं विधान योग्य नाही आहे, आम्ही त्यांना आमचं समर्थन नाही वगैरे वगैरे. अहो पण तेच ते किती वेळा ऐकवणार आहेत हो हे फडणवीस. पडळकर यांची ही काय आता पहिली वेळ नाही ना. आता बघा, शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार अमोल कोल्हे यांनी तर माकडाच्या हाती कोलीत दिल्याचं म्हटलंय. फडणवीस साहेब, आपण केवळ एका पक्षाचे नाही आहात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. आपण महाराष्ट्राच्या संस्कृतीचं रक्षण करणार की पक्षातल्या वाचाळवीरांचं रक्षण करणार आहात? महाराष्ट्र आपल्या निर्णयाची वाट पाहतोय असं ट्विट अमोल कोल्हे यांनी केलं. त्यासोबतच त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र सुद्धा लिहिलेलं आहे. बघा, या पत्रामध्ये अमोल कोल्हे यांनी म्हटलंय, माननीय देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, जय शिवराय.
माकडाच्या हाती कोलीत दिला आणि ते बोंबलत आग लावत सुटलं तर दोष माकडापेक्षा कोलीत देणाऱ्याचाच जास्त असतो असं म्हणतात. सुसंस्कृत राजकारणाचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्रामध्ये दिवसागणिक आपल्या वक्तव्यांनी नीचतम पातळी गाठण्याची अहमहमिका काही वाचाळवीरामध्ये लागलेली दिसून येते. दुर्दैवानं सत्तेच्या वळचणीला असू तर आपलं काहीही खपू शकतं हा समज दृढ झाला तर मात्र येणारा भविष्यकाळ कधीही माफ करणार नाही. राज्याचे प्रमुख या नात्याने एक सुसंस्कृत राजकीय व्यक्ती म्हणून आपल्याकडून अपेक्षा आहेत, त्या धुळीस मिळू नयेत एवढी देखील अपेक्षा. या वाचाळवीरांच्या बेताल बडबडी ऐकून एका प्रसिद्ध नाटकातील संवाद आठवतो, तुमचा पगार किती, तुम्ही बोलताय किती. या धर्तीवर या वाचाळवीरांना सांगावंसं वाटतं, आपली पात्रता काय, आपण बोलताय काय. डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे, खासदार, शिरूर लोकसभा. मित्रांनो, आज या पत्राची खूप खूप चर्चा झाली. अत्यंत मार्मिकपणे अमोल कोल्हे यांनी हे पत्र लिहिलं. पुण्याचे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी तर पडळकरांच्या वक्तव्याचा निषेध केलाच केला. महाराष्ट्राची राजकीय आणि सामाजिक संस्कृती बिघडवण्याचं महापाप राज्याचे मुख्यमंत्री देवन देवेंद्र फडणवीस करीत असल्याचा थेट आरोप आमचा आहे असं त्यांनी म्हटलं. तर गोपीचंद पडळकर हा फक्त एक मोहरा आहे, हा देवेंद्र फडणवीस यांनी राजकारणात आणलेलं एक पाप आणि साप आहे असं प्रशांत जगताप म्हणाले. या जगतापांनी तर बघा पडळकरांना सापाची उपमा देऊन टाकली. अहो सगळे सगळे आता बोलू लागलेले आहेत हो. अवघ्या राजकारणामध्ये फक्त हाच विषय आणि पडळकर टीकेचे धनी बनलेले आहेत. कोणाकोणाची म्हणून नावं सांगावी आणि कोणाकोणाच्या म्हणून प्रतिक्रिया सांगाव्या. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संतापाची आग लागलेली आहे, निषेधाचा वर्षाव आणि टीकेचा भडीमार सुरू झालेला आहे. महाराष्ट्रातल्या राजकीय संस्कृतीचा आणखी किती विनाश करण्याचं पाप भाजप करणार आहे असा सवाल सर्वसामान्य नागरिक सुद्धा विचारायला लागलेले आहेत. आणि हे सगळं फडणवीसाच्या आशीर्वादानं घडलं किंवा घडवलं जात आहे अशा प्रकारचे आरोप देखील उघडपणे होत आहेत. होणारच ना होते, पाठीराखा कोण आहे हे काही लपून राहिलेलं आहे का? मित्रांनो, या एकूण प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही जरूर सांगा, जरूर व्यक्त व्हा. आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल कदाचित तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.